नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण महाराष्ट्राचा इतिहास यातील महाराष्ट्रातील सामाजिक व धार्मिक संघटना या विषयावर खूप महत्त्वाचे 25 प्रश्न पाहणार आहोत. खूप महत्त्वाचे 25 प्रश्न पाहणार आहोत. आणि या व्हिडिओची PDF तुम्हाला हवी असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला PDF मिळून जाईल. तर चला मित्रांनो, सुरुवात करूया आपल्या पहिल्या प्रश्नाला. प्रश्न पहिला, ज्ञान प्रसारक सभा ही संघटना कोणी विकसित केली? लक्ष द्या. ऑप्शन ए आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर, ऑप्शन बी आहे डॉक्टर भाऊदाजी लाड, ऑप्शन सी आहे बाळशास्त्री जांभेकर आणि ऑप्शन डी आहे जगन्नाथ शंकर सेठ. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी डॉक्टर भाऊदाजी लाड. तर डॉक्टर भाऊदाजी लाड यांनी ज्ञान प्रसारक सभा ही संघटना विकसित केलेली आहे. लक्ष द्या मित्रांनो आणि लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न दुसरा, स्त्रियांचे आरोग्य आणि कुटुंब नियोजन या मुद्द्यांवर भर देणारे समाज स्वास्थ्य हे मासिक कोणी चालविले? लक्ष द्या. ऑप्शन ए आहे धोंडो केशव कर्वे, ऑप्शन बी आहे रघुनाथ धोंडो कर्वे, ऑप्शन सी आहे दिनकर कर्वे आणि ऑप्शन डी आहे इरावती कर्वे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रघुनाथ धोंडो कर्वे. पुढील प्रश्न, प्रश्न तिसरा, परमहंस सभेला गेल्यानंतर तिच्या सभासदांनी 1867मध्ये यांच्या अध्यक्षतेखाली प्रार्थना समाजाची स्थापना केली. ऑप्शन ए आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर, ऑप्शन बी आहे आत्माराम पांडुरंग तर्खडकर आणि ऑप्शन सी आहे नारायण वामन टिळक आणि ऑप्शन डी आहे भाऊ महाजन. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आत्माराम पांडुरंग तर्खडकर. लक्ष द्या मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न चौथा, प्रसिद्ध विचारवंत आणि तत्वज्ञ तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी यांनी भारतीय प्रबोधनाची चर्चा करताना आपल्या लेखामध्ये महाराष्ट्रातील डॅश डॅशची तुलना युरोपमधील धर्मसुधारणा चळवळीशी केली आहे. तर ऑप्शन ए आहे भक्ती चळवळ, ऑप्शन बी आहे राष्ट्रीय चळवळ, ऑप्शन सी आहे ब्रह्मोत्तर चळवळ आणि ऑप्शन डी आहे आदिवासीची चळवळ. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ब्रह्मोत्तर चळवळ. ठीक आहे मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न पाचवा, 1890मध्ये डॅश डॅश हे पुणे सार्वजनिक सभेचे चिटणीस झाले. ऑप्शन ए आहे महादेव गोविंद रानडे, ऑप्शन बी आहे गणेश वासुदेव जोशी, ऑप्शन सी आहे विश्वनाथ नारायण मंडलिक आणि ऑप्शन डी आहे गोपाळ कृष्ण गोखले. ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी गोपाळ कृष्ण गोखले. हे 1890मध्ये पुणे सार्वजनिक सभेचे चिटणीस झाले होते. लक्ष द्या. पुढील प्रश्न, प्रश्न सहावा, भारतीय सामाजिक परिषदेची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर याचे ऑप्शन्स आहे option A Ranade, option B आहे गांधी, ऑप्शन सी आहे बेहरामजी मलबारी आणि ऑप्शन डी आहे टिळक यांनी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए रानडे यांनी. तर रानडे यांनी भारतीय सामाजिक परिषदेची स्थापना केलेली आहे. ठीक आहे मित्रांनो, पुढील प्रश्न, प्रश्न सातवा, 1874मध्ये ज्योतिबा फुले यांनी डॅश डॅश यांच्या विनंतीवरून सत्यशोधक समाजाची शाखा मुंबईमध्ये सुरू केली. तर ऑप्शन ए आहे व्यंकू काळेवार, ऑप्शन बी आहे कृष्णराव भालेकर, ऑप्शन सी आहे मेघाजी लोखंडे आणि ऑप्शन डी आहे विठ्ठल शिंदे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी कृष्णराव भालेकर. तर 1874मध्ये ज्योतिबा फुले यांनी कृष्णराव भालेकर यांच्या विनंतीवरून सत्यशोधक समाजाची शाखा मुंबईमध्ये सुरू केली होती. ठीक आहे. पुढील प्रश्न, प्रश्न आठवा, 1915 साली मुंबई येथे भरलेल्या सामाजिक परिषदेच्या वार्षिक अधिवेशनाचे अध्यक्ष डॅश डॅश हे होते. तर याचे ऑप्शन्स आहे option A Paranjpe, option B आहे रानडे, ऑप्शन सी आहे कर्वे आणि ऑप्शन डी आहे आगरकर. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी धोंडो केशव कर्वे. ठीक आहे मित्रांनो, ऑप्शन सी. पुढील प्रश्न, प्रश्न नववा, सत्यशोधक समाजाच्या मुंबई शाखेची स्थापना डॅश डॅश यांनी केली. ऑप्शन ए आहे रामय्या व्यंकय्या अय्यावारू, ऑप्शन बी आहे व्यंकू बाळोजी कालेवार, ऑप्शन सी आहे मनसिंगराव सायाबू वडताळ आणि ऑप्शन डी आहे वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. लक्ष द्या मित्रांनो, ऑप्शन डी वरील सर्व. पुढील प्रश्न, प्रश्न दहावा, 1902मध्ये शिवाजी पंथांची स्थापना कोणत्या ठिकाणी झाली? तर ऑप्शन ए आहे बंगाल, ऑप्शन बी आहे मद्रास, ऑप्शन सी आहे मुंबई आणि ऑप्शन डी आहे पुणे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बंगाल येथे. तर 1902मध्ये शिवाजी पंथांची स्थापना बंगाल या ठिकाणी झाली. ठीक आहे. पुढील प्रश्न, प्रश्न अकरावा, इसवी सन 1852मध्ये महाराष्ट्रात स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना कोणती होती? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे बॉम्बे असोसिएशन, ऑप्शन बी आहे East India Association, option C आहे सार्वजनिक सभा आणि ऑप्शन डी आहे बॉम्बे Presidency Association. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बॉम्बे असोसिएशन. तर बॉम्बे असोसिएशन हे इसवी सन 1852मध्ये महाराष्ट्रात स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना होती, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न 12वा. मुंबई येथे इसवी सन 1867मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना केली. ठीक आहे, तर ती कोणी केली? ऑप्शन ए आहे डॉक्टर आत्माराम पांडुरंग, ऑप्शन बी आहे गोपाळ हरी देशमुख, ऑप्शन सी आहे दादाभाई नौरोजी आणि ऑप्शन डी आहे डॉक्टर सीताराम देसाई यांनी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए डॉक्टर आत्माराम पांडुरंग यांनी मुंबई येथे इसवी सन 1867मध्ये प्रार्थना समाजाची स्थापना केली होती. पुढील प्रश्न, प्रश्न 13वा. 1852मध्ये बॉम्बे असोसिएशनची स्थापना कोणी केली होती? तर याचे ऑप्शन्स आहेत option A Mahatma Phule, option B Ganesh Vasudev Joshi, option C doctor Babasaheb Ambedkar आणि ऑप्शन डी जगन्नाथ शंकर शेठ. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी जगन्नाथ शंकर शेठ. पुढील प्रश्न, प्रश्न 14वा. सतीच्या चालीचे निर्मूलन करण्यासाठी जॉन माल्कन यांनी मुंबईत चालवलेल्या प्रयत्नांना डॅश डॅश यांनी पाठिंबा दिला. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे नाना शंकर शेठ, ऑप्शन बी आहे भाऊदाजी लाड, ऑप्शन सी आहे बाळशास्त्री जांभेकर आणि ऑप्शन डी आहे भाऊ महाराज. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए नाना शंकर शेठ. लक्ष द्या मित्रांनो, ऑप्शन ए नाना शंकर शेठ. पुढील प्रश्न, प्रश्न 15वा. 1911मध्ये कोल्हापूर येथे सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन करून छत्रपती शाहू महाराज यांनी डॅश डॅश यांना त्यांचे अध्यक्ष नियुक्त केले होते. ठीक आहे, तर ऑप्शन ए आहे भास्करराव जाधव, ऑप्शन बी आहे अण्णासाहेब लठ्ठे, ऑप्शन सी आहे हरिभाऊ चव्हाण आणि ऑप्शन डी आहे डोंगरे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भास्करराव जाधव. तर भास्करराव जाधवांना 1911मध्ये कोल्हापूर येथे सत्यशोधक समाजाची शाखा स्थापन करून छत्रपती शाहू महाराजांनी अध्यक्ष नियुक्त केले होते. कोणाला? भास्करराव जाधव यांना. पुढील प्रश्न, प्रश्न 16वा. डॅश डॅश या शारदा सदनातील पहिल्या विद्यार्थिनी होत्या. तर शारदा सदनातील पहिल्या विद्यार्थिनी कोण होत्या? ऑप्शन ए आहे पंडित रमाबाई, ऑप्शन बी आहे आनंदीबाई उर्फ बाया कर्वे, ऑप्शन सी आहे ताराबाई शिंदे आणि ऑप्शन डी आहे रमाबाई रानडे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी आनंदीबाई उर्फ बाया कर्वे. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा.
पुढील प्रश्न, प्रश्न 17वा, बालविवाह व लादलेले वैधव्य या विषयावर डॅश डॅश यांनी लेख लिहिले आहेत. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे बैरामजी मलबारी, ऑप्शन बी आहे बाळशास्त्री जांभेकर, ऑप्शन सी आहे पंडिता रमाबाई आणि ऑप्शन डी आहे रमाबाई रानडे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए बैरामजी मलबारी. तर बालविवाह व लादलेले वैधव्य या विषयावर बैरामजी मलबारी यांनी लेख लिहिलेले आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील प्रश्न, प्रश्न 18वा, महात्मा ज्योतिराव फुल्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना कधी केली होती? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे 8 सप्टेंबर 1873 रोजी, ऑप्शन बी आहे 10 ऑक्टोबर 1873 रोजी, ऑप्शन सी आहे 24 सप्टेंबर 1873 रोजी आणि ऑप्शन डी आहे 15 ऑगस्ट 1873 रोजी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 24 सप्टेंबर 1873 रोजी महात्मा ज्योतिराव फुल्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली होती. लक्षात द्या मित्रांनो, उत्तर आहे ऑप्शन सी. पुढील प्रश्न, प्रश्न 19वा, विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि मिशनरी यांच्यातील वाद डॅश डॅश पुस्तकात आढळतो. तर याचे ऑप्शन्स पाहूयात. ऑप्शन ए आहे विदोक्त धर्मप्रकाश, ऑप्शन बी आहे समुद्रकिनारीचा वादविवाद, ऑप्शन सी आहे अरुणोदय आणि ऑप्शन डी आहे धर्मविवेचन. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी समुद्रकिनारीचा वादविवाद. लक्षात ठेवा, ऑप्शन बी समुद्रकिनारीचा वादविवाद. तर विष्णुबुवा ब्रह्मचारी आणि मिशनरी यांच्यातील वाद समुद्रकिनारीचा वादविवाद पुस्तकात आढळतो. पुढील प्रश्न आहे प्रश्न 20वा, महाराष्ट्रात सार्वजनिक कल्याणाच्या हेतूने कोणत्या संस्था स्थापित झाल्या आहेत? लक्षात ठेवा, ऑप्शन ए आहे बॉम्बे असोसिएशन, ऑप्शन बी आहे डेक्कन प्रांतस्थ मंडळी, ऑप्शन सी आहे प्रार्थना समाज आणि ऑप्शन डी आहे वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. पुढील प्रश्न, प्रश्न 21वा, दलितांची परिस्थिती सुधारण्यासाठी डॅश डॅश या संघांची स्थापना केली. खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे सत्यशोधक समाज महात्मा फुले, ऑप्शन बी आहे भारत सेवक संघ गोपाळकृष्ण गोखले, ऑप्शन सी आहे दलित संघ डिप्रेस्ड क्लास मिशन महर्षी विठ्ठल रामजी शिंदे आणि ऑप्शन डी आहे सोशल सर्व्हिस लीग जोशी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी दलित संघ डिप्रेस्ड क्लास मिशन महर्षी विठ्ठल रामजी शिंदे. तर लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे हा.
The Bombay असोसिएशनचे पहिले चिटणीस कोण होते? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. ऑप्शन ए आहे भाऊदाजी लाड, ऑप्शन बी आहे फर्दुनजी नौरोजी, ऑप्शन सी आहे विनायकराव जगन्नाथ आणि ऑप्शन डी आहे बोमनजी होरमुसजी. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए भाऊदाजी लाड. तर भाऊदाजी लाड हे the Bombay असोसिएशनचे पहिले चिटणीस होते, लक्षात ठेवा. पुढील प्रश्न, प्रश्न 23वा. मराठवाड्यातील पार्थी गावाचे देवीदास कांबळे हे डॅश डॅशचे पुढारी होते. तर ऑप्शन ए आहे महार समाज, ऑप्शन बी आहे मातंग समाज, ऑप्शन सी आहे माथडी समाज आणि ऑप्शन डी आहे माळकरी समाज. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी मातंग समाज. पुढील प्रश्न, प्रश्न 24वा. खालीलपैकी कोणाच्या अध्यक्षतेखाली पुण्यात सार्वजनिक सभेची स्थापना करण्यात आलेली आहे? ऑप्शन ए आहे औंधचे राजे श्रीमंत श्रीनिवास पंत प्रतिनिधी, ऑप्शन बी आहे न्या चंदावरकर, ऑप्शन सी आहे रामचंद्र साने आणि ऑप्शन डी आहे वामन शिवराम आपटे. ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए औंधचे राजे श्रीमंत श्रीनिवास पंत प्रतिनिधी. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन ए. शेवटचा प्रश्न, प्रश्न 25वा. खालीलपैकी राजकारण, सामाजिक व जीवन आणि साहित्य क्षेत्रातील कोणते विचारवंत ब्राह्मो समाजातील होते? तर खूप इंटरेस्टिंग आणि खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. याचे ऑप्शन्स पाहूयात. ऑप्शन ए आहे देवेंद्रनाथ टागोर, केशवचंद्र सेन, अक्षय कुमार दत्त. ऑप्शन बी आहे ईश्वरचंद्र विद्यासागर, रवींद्रनाथ टागोर, सुरेंद्रनाथ बॅनर्जी. ऑप्शन सी आहे ईश्वरचंद्र गुप्त, राजानारायण बोस, बिपिनचंद्र पाल आणि ऑप्शन डी आहे वरील सर्व. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी वरील सर्व. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी वरील सर्व. तर मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडलेला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.